हाय, मी नीलम. मंगेश पाडगावकर यांची गाणं जगण्याचं ही कविता ऐकूया. मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? कशासाठी भयानं ग्रासून जायचं, फुलायच्या प्रत्येक क्षणी नासून जायचं. सुकून जाणार म्हणून फुल फुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? फुलून येते संध्याकाळ, रंगांची बाधा होते. निळ्या निळ्या कृष्णासाठी अवघी सृष्टी राधा होते. पाऊस फसेल म्हणून कोणी भुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? ठुमरीच्या अंगाने झरा जेव्हा वाहू लागतो, लाल केशरी सरगम जेव्हा फांदीवरून गाऊ लागतो, झडून जाणार म्हणून झाड झुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? येणार असेल मरण तेव्हा येऊ द्यावं, जमलंच तर लाडानं जवळ घ्यावं. हिरवं हिरवं रोप कधी रोजायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? धन्यवाद.